कडाक्याच्या थंडीसाठी बनून तयार आहेत आपले अतिशय पौष्टिक आणि तितकेच चविष्ट असे अळीवाचे लाडू. यालाच कोणी कोणी हळीव असे सुद्धा म्हणतात. हळीव हे प्रकृतीने उष्ण असल्यामुळे हे लाडू फक्त हिवाळ्यातच खाल्ले जातात. अळीव हे अतिशय गुणकारी असल्यामुळे बाळंतिणीला त्याचे लाडू किंवा खीर बनवून दिली जाते. अळीव हे नखे, हाडं, त्वचा, केस त्याचबरोबर ॲनिमिया आणि सांधेदुखीसारख्या आजारांवर गुणकारी आहेत. त्यामुळे फक्त बाळंतीणच नाही तर घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण प्रत्येक हिवाळ्यात हे लाडू बनवून खाऊ शकतात.
Hello, me Jyoti and welcome to my channel Paripurn Aahar. सकस आहार म्हणजेच परिपूर्ण आहार. चला तर मग बघूया आपली आजची रेसिपी.
अळीवाचे लाडू बनवण्यासाठी वापरले जाणारे अळीव हे साधारणपणे दिसायला तिळाप्रमाणे व आकाराने तिळापेक्षा लहान असून रंगाने लालसर काळे असतात. सर्व साहित्य हे मी ह्या कपाच्या साहाय्याने मोजून दाखवणार आहे, पण तुम्ही घरातील एखाद्या वाटीच्या साहाय्याने सर्व साहित्य मोजून घेतले तरीसुद्धा चालेल. आता ह्या कपाने मी इथे एक कप अळीव मोजून घेणार आहे. वजनी म्हणाल तर साधारण एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर ग्रॅम हे अळीव आहेत. तुम्ही एकशे पंचवीस ग्रॅम अळीव वापरून सुद्धा हे लाडू बनवून तयार करू शकतात. आता हे अळीव भिजवण्यासाठी मी रूम टेम्परेचरवरील दोन कप दुधाचा वापर करणार आहे. हे दूधसुद्धा आपण त्याच कपाने मोजून घेणार आहोत. तुम्ही दुधाऐवजी दोन कप नारळाच्या पाण्यात अळीव भिजवले तरीसुद्धा चालेल किंवा साध्या पाण्यातसुद्धा अळीव भिजवले तरीसुद्धा चालतील किंवा निम्मे दूध आणि निम्मं पाणी वापरून अळीव भिजवले तरीसुद्धा चालतील. आता सर्व अळीव हे दुधामध्ये व्यवस्थित भिजतील अशा प्रकारे चमच्याच्या सहाय्याने कालवून घ्यायचे आहेत. आता हे अळीव झाकून आपण साधारण कमीत कमी दोन तास तरी यांना भिजत ठेवणार आहोत. अळीवाचे लाडू हे ओला नारळ आणि गुळाचा वापर करून बनवले जातात. तर त्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे तीन नारळ अशा प्रकारे फोडून खवून घेतले आहेत. हा नारळाचा खवलेला किससुद्धा आपण ज्या कपाने अळीव मोजून घेतले त्यानेच मोजून घेणार आहोत. हा खवलेल्या नारळाचा चव किती कप भरला हे मी तुम्हाला लाडू बनवताना सांगणार आहे. दोन तास झाले आहेत, आपण आपले अळीव चेक करूया. हे बघा, आपले अळीव अतिशय छान असे फुलून तयार झाले आहेत. साधारण भिजत घातले होते त्यापेक्षा दीड ते दोन पट आपले अळीव हे फुलले आहेत. लगेचच लाडू बनवायला सुरुवात करू. लाडू बनवण्यासाठी आपल्याला जाड तळाची कढई वापरायची आहे आणि शक्य असल्यास नॉनस्टिक कढईच वापरा असं मी सांगेन. इथे मी नॉनस्टिक जाड तळाची कढई घेतली आहे. आता यामध्ये आपण भिजवून घेतलेले अळीव घालून घेऊ. आता आपण त्याच कपाच्या सहाय्याने यामध्ये सव्वा दोन कप गूळ मोजून घालणार आहोत.
हा गूळसुद्धा आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण खवून घेतलेल्या नारळाचा चव मोजून घेऊ. हा खवलेला नारळ साधारण सहा कप व वर पोहे खाण्याचे दोन चमचे इतका बनून तयार झाला आहे. हा संपूर्ण खवलेला नारळ आपण यामध्ये वापरणार आहोत, किंवा तुम्ही याहीपेक्षा जास्त अजून एखाद दोन कप नारळ वापरला तरीही चालेल. आता हे नारळाचं चव आपण ह्या अळीवांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे बघा, साधारण गूळ, खोबरं आणि अळीव मिक्स करून एकजीव झाले आहेत. आता हे मिश्रण आपलं शिजवण्यासाठी तयार झालं आहे. हे मिश्रण शिजवण्यासाठी मी गॅसची अगदी लहान शेगडी वापरणार आहे. लहान शेगडी जरी आपण शिजवण्यासाठी वापरत असलो तरीसुद्धा त्याची आच ही आपल्याला अगदी मंद ठेवायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपले पाच मिनिटांमध्ये साधारण हे मिश्रण शिजण्यास सुरुवात होते. आता या स्टेजला मी यामध्ये आणखीन एक कप गूळ पावडर वापरणार आहे. चमच्याच्या सहाय्याने आपल्याला हे सर्व मिश्रण सतत एकसारखं खालीवर करत राहून शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण गूळ वापरला आहे त्यामुळे मिश्रण खाली चिटकण्याची भीती असते, पण मी नॉनस्टिक कढई वापरली आहे त्यामुळे ती भीती इथे राहत नाही. मला हे संपूर्ण मिश्रण मंद गॅसवरती शिजवण्यासाठी साधारण वीस ते पंचवीस मिनिटे लागले आहेत. तुम्ही बघू शकतायत अळीव हे शिजल्यानंतर काळसर आणि ट्रान्सपरंट झाले आहेत. त्याचबरोबर मिश्रण हे कढईसुद्धा सोडून त्याचा गोळा बनण्यास सुरुवात झाली आहे. या स्टेजला आपण गॅस बंद करणार आहोत. आता हे मिश्रण हाताने सहज लाडू वळून बनवू शकू इतपत थंड करून घ्यायचं आहे. दहा ते बारा मिनिटांनंतर हे बघा, आपण याला हात लावून याचा सहज लाडू बनवू शकतोय. तर ह्या स्टेजला आता आपण यामध्ये जायफळ किसून घालणार आहोत. इथे मी अर्धा जायफळ यामध्ये किसून घेतला आहे. त्याला मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपण हे लाडू एकही चमचा तूप न वापरता बनवणार आहोत, कारण यामध्ये आपण ओला नारळ वापरला आहे. ओला नारळ हा जसजसा गरम होतो तसतसं त्यामधून तेल रिलीज होण्यास सुरुवात होते. त्यामुळे ओला नारळ आणि गुळाच्या पाण्यामध्येच हे अळीव छान व्यवस्थित असे शिजून तयार होतात. चला तर आता आपण याचे छान लाडू वळून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे थोडं थोडं मिश्रण घेऊन याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. हे लाडू फार मोठे नसतात. हे बघा, आपला पहिला लाडू बनून तयार आहे. आणखीन एक लाडू मी तुम्हाला वळून दाखवते. हे बघा, थोडंसं मिश्रण घेऊन अगदी तुपाचा हात न लावता सुद्धा हे लाडू सहज वळले जातात. कुठलीही मेहनत किंवा ताकद हे लाडू वळवण्यासाठी लागत नाही. हे बघा, आता अशाच प्रकारे मी सर्व लाडू हे आपले वळून बनवून तयार करून घेते.
हे बघा, तयार आहेत आपले अतिशय पौष्टिक आणि चविष्ट असे अळीवाचे लाडू. तर यंदाच्या हिवाळ्यात तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने अळीवाचे लाडू नक्की बनवून बघा व रेसिपी आवडली तर कमेंट आणि लाईक व शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर येणाऱ्या नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व त्यासमोरील बेल आयकॉनवरही क्लिक करा. Thank you.